एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ग्रामपंचायत धावडवाडी येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. M S Marathi news network Dhavadwadi उपसंपादक इम्रान शेख. धावडवाडी ग्रामपंचायत येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. अठरापगड जातीधर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन करणाऱ्या राजांची आज जयंती आहे. रयतेच्या गवताच्या काडीची देखील रक्षा करणाऱ्या, परस्त्रीला मातेसमान मानणाऱ्या, राज्यातील सर्व जातीधर्माच्या लोकांना समान वागणूक देणाऱ्या महान राजाची आज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी धावडवाडीचे सरपंच आप्पासाहेब आवळे, अनिल कचरे, अनिल वाघमारे, ग्रामपंचायत शिपाई बशीर शेख, पाणीपुरवठा कर्मचारी सुभाष म्हमाणे, आदित्य आवळे, वल्लभ वाघमारे, एम एस मराठी उपसंपादक इम्रान शेख व इतर उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ताज्या घडा.